हा. हे व्हाळातले साये कुर्ले साधारणतः 20 एक असत. ही बघा, मोठी आहे मंडळी.
बघा, मोठी आहे जाम.
ही बघ कसली मोठी खळी कांडत दिसली ही बघा.
खली कांड.
बापरे, हे बघ,
होती बघा बॅटरी माझी.
ही बघ, ही बघ. हाय. आणि पकडण्यात यश घवघवीत. मंडळी, पिशवी आमची 13 कुर्ले आहेत मोजून. आणि रेस्क्यू कसा करतो आम्ही बघा, असं रेस्क्यू करत करत जाऊचं लागतं रे देवा. मंडळी नमस्कार नमस्कार नमस्कार. जसं की बघताच तुम्ही आता पाऊस तर हा आणि कुर्ले पकडूक चाललो आम्ही क्रॅब कॅचिंगला. मासे पण भेटले तर भेटतील. पहिल्या पावसाचे मासे आणि खेकडे पकडायचे आहेत. सो चला, काका आणि जीवन तिकडे गेलेलं आहे पुढे ऑलरेडी. So let's go.
2 मिनिटं फक्त ऐका.
मंडळी, बबन काका भेटलेले असत आणि बबन काकांचा आशीर्वाद घेऊन पुढे चालतो.
हां हां.
4 कुर्ले एक्स्ट्रा कामान देत सकाळी इलाय.
कधी आला तू? होय ना, बरं आहे ना?
हो, मस्त मस्त चालला. तर पुढे काय जातो, वाट थोडी काळोखाची आहे पण ठीक आहे. मंडळी, व्हाळात पाणी दिला आणि व्हाळातून चलतो आम्ही.
पाणी इला नाही. छत्री तरी.
छत्री घेऊची आहे, छत्री घेतलेली आहे.
हात पाणी इला नाही.
गदळू नको ना.
इले इले दोन भेटले. आई गेली. हे बघा, हे बघा पप्पा, हे बघा, ऐके बघा माझं ह्या ना थेंब. ह्या बघ, हे बघा. हा, काहीतरी हा बघा.
बघा कुर्ली.
हळू पाव उठव.
नाही ते खड्डो होतो ना.
दाखव दाखव. हा,
तकडे पण मारताय तकडे मार.
कडे कडे ना.
तुझ्या फोकसवर नाही दिसत ते.
ही पट्टी पण आहे मंडळी, तुम्ही बघताय. ही पट्टीन जर ठिकूर वगैरे गावली तर ते मासा अजून दिसत नाही ना.
मासो काय दिसणार?
थोड्या वेळात खाली आम्ही मळ्यात जातलो. हे काय आता शोधूचा लागतं मंडळी. कुर्ले पकडायचं म्हणजे खायचं काम नाही हा, मेहनतीचं काम हा, शोधायला भरपूर लागतं मंडळी. हळूहळू चालावं लागतं मंडळी, कारण जर फास्ट जर चाललं, एक तर पाणी आताच आलेलं आहे आणि जेव्हा पाणी जर गढूळ झालं तर आपल्याला खेकडे किंवा मासे असतील तर दिसणार नाहीत. हे बघा किती डेंजर आहे, वाकून जायचं लागतंय मंडळी, असं वाकून जायचं.
पप्पा अय्यो हे बघा,
बघा मंडळी, हे बघा, ही बघा मोठी आहे मंडळी, ही बघ कसली मोठी खळी कांडत दिसली ही बघा.
बघा मोठी आहे जाम खली कांड.
बापरे, हे बघ,
ती बघा बॅटरी माझी.
हे बघ, हे बघ. आणि पकडण्यात यश घवघवीत. मंडळी 12-13 खेकडे गावले आहेत, जास्त नाही. पण आता आम्ही मंदिराच्या इकडून पुढे जातो, इकडच्या ठिकाणी बघूया हय काय गावता काय.
बघा.
दोन
मंडळी असे थोडे शोधत शोधत जाऊचे लागतं. खंय कुर्ली हाका दिसता काय. मोबाईलच्या टॉर्चने एवढं काय शक्य नाही हा, पण
एकदा ना एकदा पाठवशी.
खयची माहित आहे? ती त्या दिवशी ना तुझ्याकडे होती. काय होती?
असा मंडळी शोधूचा लागता. मंडळी, पिशवी आमची. 13 कुर्ले आहेत मोजून. आणि रेस्क्यू कसं करतो आम्ही बघा. असं रेस्क्यू करत करत जाऊचं लागतं रे देवा. असं. चला चला, आता खाऊ खाया तर मेहनत करू खई. कुर्ले हवे तर वाईट जरा धावपळी अशी करू हवी मंडळी. आणि ह्या सीझनमध्येच असतात, नंतर काय भेटत नाही म्हणा हे खेकडे. हे साये कुर्ले आहेत व्हाळातले पहिल्या पावसाचे. कोंड आहे इकडे, त्याच्यामुळे थोडंसं कडेकडेने चालायचं लागतं.
थोडा खेळावतला पाठी जाऊचा लागतला या.
हे होतं आहे.
कुर्ले रे साहेब.
तर मंडळी,
खय गेला या?
साये कुर्ले आहेत ह्याच्यात, ह्या गोंतीत. तर खूप मेहनत केलेली आहे आम्ही काट्या कुट्यातून, झुडपा झुडपातून. वाहत पाणी इला की खेकडे पकडायचे म्हणजे खूप रेस्क्यू ऑपरेशनचं काम आहे.
मगरे मरता.
आता आपण बालडीत ओतूया.
हाय. कोण तो?
पोच कर. हा. हे व्हाळातले साये कुर्ले साधारणतः 20 एक असत मंडळी.
जा हत्यार आण तिचा गणपतीच्या गणपतीच्या पाठीमागे.
आता हे साफ करणार. तर मंडळी, पहिल्या पावसाचे साये कुर्ले व्हाळात चढले, व्हाळात पाणी इला आणि खेकडे पकडलेत आम्ही. थोडे जास्त ना, 20 एक गावले, म्हणजे निस्तेकापुरती चांगले गावले आहेत. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून विसरा नको. आणि हो, एक मात्र नम्र विनंती करतोय, पहिल्या पावसाच्या वेळी कसं माहिती आहे, व्हाळात किंवा ओढ्यात म्हणा किंवा तुमच्या तो छोटे छोटे ओढे असतात त्याच्यामध्ये पाणी हळूहळू येतं आणि सुरुवातीच्या स्टेजला गाळ असतो, म्हणजे कचरा टाकलेला असतो, गाळ असतो, पालापाचोळा असतो, सुकलेली झाडं असतात. तर एक नम्र विनंती मंडळी तुम्हाला सगळ्यांना की ज्यावेळी तुम्ही मासे पकडायला किंवा खेकडे पकडायला जाल तर त्यावेळी सेफ पूर्वक जा. ओके.
कारण तुम्ही सेफ तर मासे काय सगळंच भरपूर असेल, पण सुरक्षित राहणं पहिलं महत्त्वाचं आहे मंडळी. सुरक्षित राहा, सतर्क राहा. त्यामुळे पुन्हा सांगतो आहे, ज्यावेळी तुम्ही रात्रीच्या वेळी मासेमारी किंवा खेकडे पकडायला जाता, इवन दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला असं जाता, तर तुम्ही सुरक्षित राहा, तुम्ही सेफ असलेलं बरं आहे. ओके, सो सर्वांनी एन्जॉय करा हा पावसाळा 2025. लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. रजा घेते तुमचं निखिल, Aaplo Manus Nikhil. Bye bye.